राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते शिर्डी येथील पोलीस प्रशासनाच्या साई पोलीस विश्रामगृहाचं उद्घाटन पार पडलंय. साईनगरीत राज्यातून आणि देशभरातून अनेक पोलीस अधिकारी येत असतात. त्यांच्या सोयीकरिता हे साई पोलीस विश्रामगृह बांधण्यात आलं असून या पोलीस प्रशासनाच्या अतिथीगृहाचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालंय. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या पोलीस प्रशासनाच्या साई पोलीस विश्रामगृहाचं कौतुक केलं व शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधिकारी राकेश ओला, श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेरचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, शिर्डीचे पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, राहाता सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता काशीनाथ गुंजाळ, नरेश राऊत फाउंडेशनचे सचिव लक्ष्मण गोरडे, राहत्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, शिर्डी शहरातील ग्रामस्थ आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.